नमस्कार, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आलेलो आहे. सन्माननीय राजसाहेबांनी एक आंदोलन चळवळ चालू केलेली आहे. जे वोटर्स ह्या यादी भागामध्ये नाही आहेत आणि त्यांची तरी सुद्धा नावं आहेत ती शोधून काढण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हो
तर तुमचं हे खोली क्रमांक दोन आहे.
हो
इथे सदाशिव भिकाजी धोपट म्हणून अशा या व्यक्ती इस्माचं नाव इकडे दिसतंय, तुम्ही पाहू शकतात.
हो बरोबर. हो हो
एकाहत्तर वर्ष वर्षाचे आहेत ते.
हो.
तुमच्या इकडे कोण राहतं का आहे धोपट?
नाही, इथे राहत नाही कोण.
ह्या इकडे शेजारी आजूबाजूला.
नाही.
तुम्ही आता इकडे किती वर्ष राहतात?
झाले पंचवीस तीस वर्ष झाली मला.
पंचवीस ते तीस वर्ष राहतात.
झाले झाले.
आणि हे तुमच्या खोली क्रमांक दोन वरती इकडे हे लिहिलेलं आहे की इकडे सदाशिव भिकाजी धोपट म्हणून राहतात.
हो, बरोबर. राहतात.
म्हणजे तुम्ही पाहू शकतात की हा केवढा मोठा घोळ आहे. सन्माननीय राजसाहेब हे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मतांची जी ही चोरी केली जाते हे कुठेतरी थांबवण्याच्या दृष्टिकोनाने हा आवाज उचलतायत आणि सर्व जनतेने पण हे खरोखर पाहावं. आम्ही हे प्रात्यक्षिक करून दाखवतोय की असा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला अजून आढळलेला आहे असाच प्रकार आणि आम्ही त्याच्यावरती सर्व अभ्यास करतो आहे सर्व महाराष्ट्र सैनिक. आणि राजसाहेबांचा जसा आदेश असेल तसं निवडणूक आयोगाकडे आम्ही आमचे ते सगळे जे मतांची पडताळणी केलेली आहे ती त्यांच्यासमोर मांडणार आहोत. आणि आम्हाला भरपूर म्हणजे एकाचं नाव इकडे आहे, ह्या इकडे पण आहे आणि दोन बिल्डिंग सोडून त्यांचं तिथेही नाव आहे असेही आम्हाला आढळलेत. पण आम्ही आता कन्फर्मेशन परत घेऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरचं ते इलेक्शन वोटिंग कार्ड तिकडचं आणि इकडचं हे पण त्यांना दाखवून देणार आहोत. आणि सांगितल्याप्रमाणे खरोखर म्हणजे आता जनतेने पण थोडंसं सतर्क राहिलं पाहिजे आणि ह्या जो घोळ आहे हा आता कुठेतरी थांबवला गेला पाहिजे. त्यांच्या मतांची बोलतात ना गैरवापर केला जातो, हा कुठेतरी थांबवला जाणार. आणि आता आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक ह्या कार्यामध्ये सहभागी होऊन हा जो घोळ आहे तो उखडून काढणार.
राजसाहेबांनी जसा तुम्हाला आदेश दिले आहे तर तुम्ही मतदार यादीच्या रिॲलिटी चेक करत आहात. मी सध्या त्यांना विचारते, या मतदार यादीमध्ये जो नाव आहे तुमचा खोली क्रमांकवर, त्यांना तुम्ही ओळखतात का? ते कधी तुमचं ओळखी?
ओळखलं होतं, पण आता ते राहत नाही. ते ते आता आहेत म्हणजे गावीच असतात, पण इथे पहिले राहत असे वडील असताना राहायचे इथे असे बोलतात, पण आता इथे राहतच नाही.
हो हो
आता तीस चाळीस वर्ष त्यांना होऊन गेले. आता त्यांची वय किती आहे? सत्तर वय आहे.
हो.
मग आता गावीच असणार ते, इथे राहायचंच नाही.
तो किती वर्षापूर्वी ते इथे राहत होते?
म्हणजे तेव्हा इथे वडील होते तेव्हा लोक राहत होते ते, बरेच लोक इथे होते आमचे, म्हणजे काका आजोबा वगैरे हे आजूबाजूचे सर्व राहत होते इथे. मग आता ते इथे नाहीच आहेत, म्हणजे गावीच असतात ते. म्हणजे गावी आहेत असे म्हणजे ऐकलेलं आहे, पण ते गावी असतात, आता इथे नसतात.
किती वर्षापासून इथे नाही आहे?
आता तरी पण त्या तीस पस्तीस वर्ष जास्त झाले असतील त्यांना राहत नाही इथे म्हटलं तर. पण त्यांच्या यादीत नाव नाही पाहिजे होता, पण त्यांच्या यादीत नाव आलेलं आहे.
मग तेव्हा
म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्ही रिअलिटी चेक केलं तो सध्या इथे तीस पस्तीस वर्षापासून नाही.
इकडे राहतच नाहीयेत, इकडे पस्तीस चाळीस वर्ष झाले, म्हणजे ह्यांच्या तीस ते पस्तीस हे लोक बोलतात तसं त्यांनी इकडे नाहीच आहे, म्हणजे हा इकडे हयातच नाहीये माणूस आणि त्यांचं इकडे कुठेच म्हणजे रेशनिंग कार्डवरती किंवा काहीच नाहीये, हे इकडे नाव दाखवलं जात आहे.
राहायचंच नाहीये.
अशी बरीच नावं आहेत यादीमध्ये. आम्ही ती पडताळणी केली की त्यांचे घर सोडून गेलेले आहेत, इकडे राहत नाही, तरी पण त्यांची नावं आहेत आणि मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे असंच एक दोन असले तर ठीक आहे. आणि मृत व्यक्ती आहेत त्यांचे पण बऱ्याच जणांचे डिलिटेशन केलेले नाही आहेत, त्यांची नावं वारंवार म्हणजे त्यांचे एक्सपायर होऊन त्यांना वारून त्यांची डेथ होऊन जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले तरी पण त्यांच्या यादी भागामध्ये नावं येतात. हा सगळा घोळ आहे, हा सगळा आम्ही बाहेर काढायला आता सुरुवात केलेली आहे आणि हा सगळा आम्ही नक्कीच सर्व महाराष्ट्र सैनिक म्हणून तो बाहेर काढणार घोळ.
एका व्यक्तीच्या दोन दोन ठिकाणी दोन दोन यादीमध्ये नाम आहे असं पण
हो, शंभर टक्के. आणि आता आम्ही त्यांच्याकडे जाऊन हा लवकरच तुम्हाला तो त्यांचा वोटर I D, त्यांचं जुनं घर आणि आता नवीन घर, तिकडे पण त्यांची दोन्हीकडे नावं आलेले ते तुमच्या समोर आम्ही लवकरच आणू
हे सगळे निवडणूक आयोगासमोर मांडणार आहात.
शंभर टक्के. आता राजसाहेब स्वतःच ते यांनी पुढाकार घेतलेला राजसाहेबांनी आणि हे आम्ही महाराष्ट्र सैनिक सर्व राजसाहेबांकडे ही प्रत देणार आहोत आणि राजसाहेब त्यानंतर त्यांची भूमिका नक्की स्पष्ट करतील.
एकंदरीत पाहिलं तर मनसेचे जे पदाधिकारी आहे मतदार यादीच्या रिॲलिटी चेक करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. मतदार यादीमध्ये जो नाव आहे त्या नावाचा व्यक्ती जवळपास तीस ते पस्तीस वर्षापूर्वी इथे राहत होते. तीस ते पस्तीस वर्ष उलटून गेलेले आहेत तरीही त्यांचं नाव या यादीमध्ये आहे. तर असे अनेक नाव आहे जे मतदार यादीमध्ये जे मतदार या मतदार आहे त्यांचा मृत्यू झालेले आहे तरी त्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहेत. तर असे अनेक प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. ते रिॲलिटी चेक करण्यासाठी मनसेचे पदाधिकारी सध्या इथे दाखल झाले आहेत. हा, काय बोलणार आहेत, काय बोलणार?
आता इकडे हे बोरकर म्हणून आहेत, प्रकाश बोरकर हे देश झालेले आहेत वा मृत आहे व्यक्ती, तरी पण त्यांचं नाव इकडे आहे. आणि कित्येक वेळा म्हणजे बोलतात ना, हे बऱ्याच जणांचे आम्ही डी लिहिलेलं आहे की त्यांचे मृत्यू झालेल्यांची नावासमोर असं डेथ, हे सगळं आमचं पडताळणी चालू आहे. आम्ही घरोघरी फिरत आहोत सगळ्यांच्या आणि त्यांच्या घरी विचारतो हे तुमच्याकडे आहेत व्यक्ती किंवा ही राहते का, जर मृत असेल तर त्यांच्यासमोर आम्ही डी म्हणजे डेथ झालेली असं लिहितोय. आणि जी व्यक्ती इकडे नाही राहतच नाहीये आणि तरी त्यांचं नाव आलेलं आहे तर त्यांना संशयित म्हणून आम्ही तिकडे ते राऊंड करत आहोत. आणि त्यांची आजूबाजूला नाही कुठे दोन बिल्डिंग सोडून कुठे कसे राहतात किंवा काय ते पण आमचा सगळा पाठपुरावा त्याच्यामागे चालू आहे. सर्व पाठपुराव्यासकट आणि भक्कम पुराव्यासकट आम्ही हा जे काय आहे ते राजसाहेबांकडे आम्ही आमचं सगळं हे काय बोलतो रिपोर्ट आम्ही देणार आहोत.
मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या आदेशाप्रमाणे मनसे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी घरोघरी जाऊन या मतदार यादीचं रिॲलिटी चेक करत आहेत. त्याच्यामध्ये अनेक घोळ पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश नेगीसह Ramesh Sharma, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.